Rahaupdatenews.
उदयपूर फाईल या दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या चित्रपटाविरुद्ध प्रशासनाला अल्पसंख्याक विकास मंडळाने जळगाव जिल्हाधिकारी यांना निवेदन. चाळीसगाव येथील उपविभागीय जिल्हाधिकारी प्रमोद हिले व तहसीलदार प्रशांत पाटील व नायब तहसीलदार डॉक्टर संदेश निकुम यांच्यामार्फत जळगाव जिल्हा दहा जुलै दोन हजार पंचवीस अल्पसंख्याक विकास मंडळ जळगाव जिल्हा अध्यक्षांच्या वतीने संस्थापक व प्रदेश अध्यक्ष शोएबभाई खाटीक यांच्या आदेशानुसार जिल्हा अध्यक्ष मुराद पटेल यांच्या उपस्थितीत उपजिल्हाधिकारी व तहसीलदार चाळीसगाव यांच्यामार्फत जिल्हाधिकारी जळगावच्या वतीने मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये उदयपूर फाईल या चित्रपटामध्ये मुस्लिम समाज, उलेमा व इस्लाम धर्माच्या विरोधात चुकीचे, आक्षेपार्ह व समाजात वैमनस्य निर्माण करणारे दृश्य व संवाद असल्याचे नमूद करण्यात आले आहे. या चित्रपटामुळे समाजामध्ये तणाव वाढून धार्मिक सलोखाचा धोका निर्माण होऊ शकतो, म्हणून या चित्रपटाच्या महाराष्ट्रात प्रदर्शनावर तात्काळ बंदी घालण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. निवेदन देताना जिल्हा अध्यक्ष मुराद पटेल, उपाध्यक्ष सचिव व चाळीसगाव तालुका अध्यक्ष सय्यद सलीम व जिल्हा उपाध्यक्ष वसीम शेख, जिल्हा पदाधिकारी सलमान खान, जिल्हा पदाधिकारी नासिर शेख, तालुका पदाधिकारी फिरोज खान, सय्यद जावेद, वसीम अत्तार, वसीम सलीम शेख, शेख अबुजर, इम्रान खान, शेख अकील मेंबर, शेख रफीक, शेख नबी, अस्लम पिंजारी व मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते. अल्पसंख्याक समाजाच्या धार्मिक भावना व राज्यातील शांतता अबाधित राखण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. ब्युरो रिपोर्ट विजय गायकवाड, चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
उदय उदयपूर फिल्म ही जी आज उद- उद्या अकरा जुलैला रिलीज होणार आहे, तरी आमची सगळं मुस्लिम समाजाची याच्यात भावना तेढ निर्माण करण्याची आहे, तरी या पिक्चरवर बंद शासनाने बंदी आणावी. आज आम्ही सगळे पदाधिकाऱ्यांनी, जिल्हा जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष सगळ्यांनी मिळून कलेक्टर साहेबांना, प्रांत साहेबांना, तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी कृपा करून याच्यावर त्वरित बंदी आणावी ही सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांची विनंती आहे. हे आदेश आमचे सोहेबभाई खाटीक प्रदेश अध्यक्ष यांच्या आदेशानुसार आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे. तरी कृपा करून याच्यावर त्वरित बंदी आणावी ही सगळ्यांची आमची इच्छा आहे.
अल्पसंख्याक विकास मंडळ व मुस्लिम समाजातर्फे प्रदेश अध्यक्ष, संस्थापक संस्थापक अध्यक्ष शोएबभाई खाटीक यांच्या आदेशानुसार आज आम्ही चाळीसगाव शहर व जिल्हा बॉ बॉडीकडनं एक निवेदन देण्यात आलेलं आहे. एक चित्रपट उदयपूर फाईल म्हणून जो उद्या प्रदर्शित होणार आहे, त्याच्या बाबतीत आमचा आक्षेप आहे. त्याच्यात हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे आमचे आदर्श आहे त्यांच्याबद्दल आक्षेपार्ह दाखवण्यात आलेला आहे. यामुळे आमचा आक्षेप आक्षेप आहे की या पिक्चरवर त्वरित बंदी घालावी.
अल्पसंख्याक विकास मंडळ संस्थापक अध्यक्ष सोहेबभाई खाटीक यांच्या आदेशानुसार उद्या अकरा जुलै रोजी उदयपूर फिल्म हा सिनेमा रिलीज होणार आहे आणि तो जातीय तेढ निर्माण करणार आहे. तो पिक्चर रिलीज न होण्यासाठी आम्ही निवेदन जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार, तालुकाध्यक्ष सलीमभाई, वसीमभाई, सलमानभाई, आम्ही सर्व पठाण वगैरे आम्ही सर्व दिलेले निवेदन. तरी प्रशासन, मुख्यमंत्री यांना नवी विनंती की हा पिक्चर रिलीज करू नये.
आम्ही सर्व अल्पसंख्याक विकास मंडळ पदाधिकारी, जिल्हा जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व सदस्य येथे जमून तहसीलदार साहेबांना व प्रांत साहेबांना मुस्लिम समाजातर्फे एक निवेदन दिलेले आहे. तर त्या निवेदनामध्ये शोएबभाई खाटीक आमचे संस्थापक अल्पसंख्याक विकास मंडळ यांच्या आदेशाने एक निवेदन दिलेले आहे की जो एक चित्रपट उदयपूर म्हणून प्रदर्शित होणार आहे त्यामध्ये तो प्रदर्शित न व्हावा, कारण त्याच्यामध्ये जे तर असे काही दृश्य, असे काही वाक्य आहेत त्याच्यामुळे जे तर आमचे मुस्लिम समाजाची धार्मिक भावना दुखवली दुखवले जाऊ शकते व दोन धर्मामध्ये जातीय तेढ निर्माण होऊ शकते. ते होऊ नये त्याकरिता आम्ही मुस्लिम समाजातर्फे व अल्पसंख्याक विकासा विकास मंडळातर्फे एक निवेदन दिलेले आहे आणि त्या निवेदनाची दखल घेऊन त्या चित्रपटाला तेथे स्थगिती देण्यात यावी अशी प्रशासनाला व शासनाला आमच्या पूर्ण समाजातर्फे एक निवेदन व विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.